शुभ सकाळ मैत्रिणींनो. तर बघा, असा सुंदर दिवसाची सुंदर सकाळ आहे आणि आता हा आषाढाचा सरशेवट आणि श्रावण मासाचा शुभारंभ होत आहे. आणि असा आषाढ श्रावण महिना म्हटला का मैत्रिणींनो मला तर खरंच खूप आवडतोय, कारण अशा दिवसामध्ये एकदम भारी वातावरण असतं आणि अगदी आपले झाडं झुडपं हिरवेगार, डोंगर देखील अगदी हिरवं वस्त्र परिधान केलेलं असतं, म्हणजे हिरवा शालू नेसल्यासारखं वाटतं. तर असंच आज एका डोंगराच्या दऱ्याखोऱ्याच्या ठिकाणी जायचं आहे, ते म्हणजे आपली कळमजाई देवी. तर चला तिथे गेल्यावर छानपैकी तिथलं सौंदर्य आपण बघणार आहोत. हे आहे आपल्या घरासमोरचा हिरवागार परिसर. तर पोहोचलेलो आहे मंडळींना आपण कळमजाई मातेच्या मंदिराजवळ आणि इकडं बघू शकताय अगदी निसर्ग सौंदर्य खूप छान आहे. इतकी दाट जंगल झाडी झुडे आहे मैत्रिणींनो, तर अगदी सूर्याचं देखील दर्शन होणार नाही. दोन्ही साईडनी झाडी आहे दाट. तर इथून मधून रस्ता आहे असा, ह्या रस्त्याने आलेलो आहे आणि दोन्ही साईडला सगळी जंगल झाडी आहे, पण खूप सुंदर सुरेख वातावरण आहे. आणि बघा जवळच आपल्याला मंदिरही दिसत आहे आणि आता पाऊस कमी आहे म्हणून जरा पाणी कमी वाहतंय, नाही तर जोरदार पाणी वाहतं. जवळजवळ पंधरा ते तीन आठवडे झालेले आहे मैत्रिणी, आमच्या इकडे पाणी नाहीये, पाऊसच नाहीये, पण तरी इथे धबधबा वाहताना दिसतोय बघा, उंचावरून पाणी पडतंय आणि तिथेच जवळ मंदिर आहे. मंदिरात दर्शनासाठी जाताना मैत्रिणी बघा पाणी वाहतंय, डायरेक्टली पाय वगैरे धुवून पाण्यातून मग दर्शनाला जायचंय. मंदिरात प्रवेश करताना बघा इथे मोठा घंटा आहे, तर घंटानाद करून देवाला जागृत करून आपण देवदर्शनासाठी जातोय. तर हे बघा अगदी उंचच उंच असा कडा दिसतोय आपल्याला आणि ह्या कड्यावरून धबधबा देखील वाहतोय, पाणी देखील पडतंय. आणि इथेच कड्याला अगदी म्हणजे कड्याला कोरलेलंच कळमजाई देवीचं मंदिर आहे. आपल्या भाविक भक्तांची बघा किती वर्दळ आहे, गर्दी आहे दर्शनासाठी. तर असं कपारीमध्ये अगदी बघा डोंगर दऱ्या आहे, कपारीत कोरलेलं मंदिर आहे. तर सुंदर आपल्या आई देवी आईचं मंदिर.
पुजारी बाबा.
सगळ्यांचं मंदिरात दर्शन झालं आणि बघा आता सगळेजण वरती पायऱ्या चढत चाललेलो आहे. चला पटापट, वरती काय आहे नेमकी बघायला आता. <laughs> वरती म्हणते धरण आहे, पण काय माहित नाही आपल्याला, आहे का नाही, आपण पहिल्यांदाच चाललोय. बघूया. ह्या बघा अशा पायऱ्या आहे, वरती चढत चढत आता कुठपर्यंत जायचंय वर पार सगळ्या डोंगराच्या शेंड्याला.
वर धरा बोलायला.
हा हा.
भूक लागली का नाही बाई?
नाही बाई, भूकही नाही लागत, काय नाही, लय भारी आहे, मस्त.
<laughs> ताण भूक हारली नाही का?
हा, पर असं इतकं निसर्ग
कसं काय कसं काय?
परत फिरायला मस्त वाटतंय.
फिरायला लय भारी वाटत आहे, निसर्गरम्य आहे मस्त.
हा पै पहिल्या कधी आलत्या का तुम्ही?
हम्म, चांगलं आहे. नाही नाही, मी पहिल्यांदा चालेल ना, लय भारी वाटत आहे.
एकदा आम्ही आलो होतो पण खाली दर्शन घेतलं, वरती काय आलो नव्हतं, पण आता वरती चढून चाललोय आपण.
हम्म. हा, भारी भारी, किती भारी भारी वातावरण आहे बघा.
बाईंना आवडलं बाई, पहिल्यांदाच आलंय. मस्त भारी भारी वातावरण म्हणते.
हा, भारी भारी मग.
इकडं फोटोशूट चाललंय. चढून चढून मग ती दम आलाय, फोटो काढाय नाही दम आला का? तर मैत्रिणी बघा, इकडं दर्या डोंगर आहे, ते सुंदर लाल रंगाचं फुलांचं झाड उगलेलं आहे. माझ्या अंगणात देखील तसं झाड आहे. आपण म्हणतो ना उथळ पाण्याला खळखळाट फार. बघा हे उथळ पाणी आहे आणि खळखळाट आवाज येतोय. आणि समुद्र मैत्रिणी अथांग भरलेला असतोय, तर त्या अथांग समुद्रातला काही पाण्याचा आवाज येत नाही.
पाणी उडी
ए मैत्रिणी अगं किती भारी आहे.
नाना पुढे येऊ का?
जिकडे तिकडे चोहीकडे आनंदी आनंद गडे, म्हणा की कविता आपली.
तिकडे तिकडे चोरीकडे.
आनंदी आनंद गडे. सगळ्या मैत्रिणी बघा पाण्याचा आनंद घेत आहेत आणि एकदम सुंदर वातावरण आहे, भारी मस्तपैकी. तर असं दर्या डोंगर आहे ते आणि दर्शनाला आलोय आणि मस्तपैकी चाललेलं आहे सगळ्यांचा एन्जॉय भारी. एकदम उंच डोंगरावरती आता चढून आलेलो आहे आणि इथं मस्त पॉइंट आहे फोटो वगैरे शूट करण्यासाठी. चला ग सगळ्या मैत्रिणी, दमल्या नाही का? <laughs> आता मस्तपैकी इथं जरा बसून फोटो काढूया आपण. तेव्हा बसलेल्या आहे काही मैत्रिणी आणि मस्त एकदम उंचवर डोंगरावर चढून आलेलं आहे. आता गारगार हवा सुटलेली आहे, सगळं शांत वाटतंय. तर मैत्रिणी करूया आपण आता इथेच व्हिडिओला एंड. करा एकदा आपल्या चॅनेलमध्ये बाय बाय साठी.
Bye bye. Bye bye.